शाहू आघाडीला महायुती सरकार यापुढेही सर्वतोपरी सहकार्य करणार पालकमंत्री प्रकाश आंबेडकर जयसिंगपूर नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तसेच खासदार धैर्यशील माने यांची सदिच्छा भेट घेतली यावेळी जयसिंगपूर आणि कुरंदवाड नगरपालिकेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली राज्याशी विकास आघाडीने निर्विवाद सत्ता स्थापन केल्याबद्दल तिन्ही मान्यवरांनी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले की जयसिंगपूर व कुरंदवाड या शहरांनी विकासाभिमुख आणि अनुभवी नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आहे नागरी पायाभूत सुविधा रस्ते स्वच्छता व अन्य मूलभूत सुविधांसाठी शासनाकडून आवश्यक निधी व सहकार्य उपलब्ध करून दिले जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले की या विजयामुळे नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या असून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ जयसिंगपूर व पर्यंत पोहोचवण्यासाठी आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपले सहकार्य कायम राहील असे त्यांनी सांगितले यावेळी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी मान्यवरांचे आभार मानले याप्रसंगी प्रकाश झेले आदित्य पाटील यड्रावकर राहुल बंडगर प्रकाश लट्टे चेतन चौधरी राहुल पाटील यांच्यासह आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते